अ, सर, मला अ, तुम्हाला विचारायचं आहे की अनेकांना बॅड ब्रेथचा खूप त्रास असतो, माउथवॉश वापरतात, मिंट पण वापरतो, तर शहरातल्या वगैरे ते असतोच.
एस्पेशली शहरातली आपल्या अर्बन लोकांना असतोच असतो. आयुष्यात एकदा कधीतरी अनुभव लोकांनी नक्की घेतला असतो.
पण मग हे हे सगळं कसं टॅकल करावं? कारण आपण काय मुव्हिंग असतो, प्रत्येक वेळेला आपल्याकडे तेवढे पर्याय नसतात, ऑप्शन नसतात. तर ह्यासाठी तुम्ही काय सुचवाल, म्हणजे काय सांगाल?
कसं आहे, बाऊ म्हणजे बॅड ब्रेथला बॅड ब्रेथला खूप पटकन सुचवलं जातं काय, माउथवॉश, बरोबर आहे. पण मी स्वतः ना निखिल, खूप वर्ष आता काम केल्यानंतर मी स्वतः माउथवॉशच्या खूप जास्ती विरुद्ध आहे. कारण माउथवॉश हे ब्लँकेट किल करतं, म्हणजे कसं सरसकट सगळे जे तोंडातले बॅक्टेरियाज आहेत सगळे मारून टाकतात, बरोबर आहे. आणि ते आपल्याला अजिबात अपेक्षित नाही आहे. तुझं ऐकलं असशील तर काही गट फ्रेंडली बॅक्टेरिया असतात बघ, जे आपल्याला मनुष्याला खूप म्हणजे माणसाला खूप जास्ती मदत करत असतात. जेव्हा आपण अँटीबायोटिक घेतो त्यावेळेला हे गट किलिंग बॅक्टेरिया गेल्यामुळे, तो फ्लोरा गेल्यामुळे काही काही लोकांना जुलाब होतात, काही काही लोकांना त्रास होतो. तर हे आपल्याला खूप जरुरी असतात. ते आपले को एक्झिस्टंट आहेत, ते आपले टीम वर्क, टीममधली लोकं आहेत सगळी. ते तोंडात पण असतात, तोंडात पण तसेच असतात, फ्रेंडली बॅक्टेरिया असतात. मग तुम्ही तुम्हाला ब्लँकेट माउथवॉश हे वापरता वापरता तेव्हा ते पण सगळे किल होतात. म्हणजे असं बरेच वेळा होतं की ब्लड प्रेशर लोड करणार जे नायट्रेट आपल्याला लागतं रक्तामध्ये, त्याचं पण काही कन्व्हर्जन तिकडे होतं, असे ह्या ह्या बॅक्टेरियाजमुळे होतं. तर हे आपल्याला जरुरी असते सगळ्या बॅक्टेरियाची, ते पण गेल्यामुळे प्रॉब्लेम होतो. तर माउथवॉशपेक्षा आपल्या आयुर्वेदाने पाच हजार वर्षांपासून जे प्रूव्ह झालेलं आहे त्याला म्हणतात गंडूश किंवा ऑइल पुलिंग. हां, ऑइल पुलिंग म्हणजे काय, तर ब्रश करण्याच्या आधी घरातल्या दहा वर्षाच्या वरील सगळ्या मुलांनी, मुला मुली सगळ्यांनी फार शेवटपर्यंत ऑइल म्हणजे दोन किंवा तीन, सुरुवात एक चमच्याने करायची, कारण ऑइल तोंडात घेणं हे खूप लोकांना सकाळी उठल्या उठल्या हे खूप लोकांना भयावह कल्पना असू शकते, पण शेवटी सगळा सवयीचा भाग आहे. पंधरा ते वीस मिनटं सकाळी, एवढं शक्य नसेल तर दहा मिनटं तरी आपण जशी चूळ भरतो तसं तोंडात सगळीकडे ते फिरवणं, तेल, हे तेल ऑइल पुलिंग तेल फिरवणं, ह्याला ऑइल पुलिंग म्हणतात. आणि घशात मात्र जाऊन द्यायचं नाही आहे. जरी मी ॲलो डॉक्टर असलो ॲलोपॅथीचा, तरी माझा आयुर्वेदाचा पण देखील खूप जास्ती अभ्यास आहे आणि आपल्या भारतीय संस्कृतीचं ते वरदान आहे, वरदान. म्हणजे माझं तर असं मत आहे की इमर्जन्सीजसाठी इमर्जन्सीजसाठी जसं हार्ट अटॅक आला, अँजिओप्लास्टी आहे किंवा बायपास आहे किंवा बाकी कॅन्सर, बाकी सर्जरीज आहेत, त्याच्यासाठी ॲलोपॅथी आणि मेंटेनन्स आणि क्युअर करण्यासाठी मुळापासून आयुर्वेदा, हे जर कॉम्बिनेशन करता आलं तर हे ऑइल पुलिंग त्यातलंच आहे.
त्यातलंच आहे.
आणि मग ब्रशिंग तुम्ही नंतर करायचं आहे, म्हणजे ऑइल पुलिंग करून झाल्यानंतर ब्रशिंग करायचं आहे. त्यामुळे माउथवॉश तुम्हाला लागतच नाही आहे. ते रेकमेंड करतात दिवसातून दोन वेळा. आपल्याला जर प्रॅक्टिकल आयुष्यामध्ये ती गोष्ट देखील शक्य नाही आहे, त्यामुळे आपण दिवसातून सकाळी ब्रशिंगच्या आधी एकदा केलं तरी चालणार आहे.